नुकत्याच शेतकरी म्हणून गणना झालेल्या राज्यातील मच्छीमारांसाठी आणखी एक आनंदाची बातमी असून राज्य सहकारी बँकेने मच्छीमारांसाठी एक हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे राज्य सहकारी बँकेच्या कार्यालयात झालेल्या बैठकीत ही घोषणा करण्यात आली या बैठकीला मत्स्य विकास मंत्री नितेश राणे पदूंचे सचिव डॉक्टर रामास्वामी एन मत्स्य आयुक्त किशोर तावडे राज्य सहकारी बँकेचे मुख्य प्रशासक विद्याधर अनास्कर व्यवस्थापकीय संचालक दिलीप दिघे व अन्य अधिकारी यांच्यासह सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी उपस्थित होते मत्स्य विभागाला कृषीचा दर्जा मिळाल्यानंतर मच्छीमारांचे जीवनमान आणखी उंचावे यासाठी मत्स्य विकास मंत्री नितेश राणे प्रयत्नशील आहेत त्याच माध्यमातून आजच्या या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते या बैठकीत मच्छीमारांना आधुनिक बोटींसाठी अवजारांसाठी कोल्ड स्टोरेजसाठी जाळ्यांसाठी अशा विविध कामांसाठी वित्तीय पुरवठ्याची गरज असते यासाठी राज्य सहकारी बँकेच्या व जिल्हा बँकेच्या माध्यमातून कर्ज पुरवठा करण्याच्या योजना आखण्याच्या सूचना मंत्री नितेश राणे यांनी केल्या तसेच महिला मच्छीमारांसाठी प्रामुख्याने योजना बनवण्याच्या सूचनाही मंत्री राणे यांनी केल्या राज्य सहकारी बँकेचे प्रशासक श्री अनास्कर यांनी यावेळी मच्छीमारांना योग्य ते सहकार्य करण्याचे सांगत जास्तीत जास्त अर्थपुरवठा करण्याचा प्रयत्न केला जाईल असे आश्वासित केले आज एक अजून एक आनंदाची बातमी आपल्या सगळ्यांसाठी आम्ही घेऊन येतो आमच्या महायुतीच्या सरकारच्या पहिल्या शंभर दिवसाच्या कार्यकाळामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस नेतृत्वाखाली आम्ही एक ऐतिहासिक निर्णय म्हणजे मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा घे देणं हा निर्णय आमच्या सरकारने घेतला आता पुढचा टप्पा म्हणून आजच राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब अनसकरजींबरोबर आमची विस्तृत चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली की मच्छीमारांच्या विविध योजनांसाठी आणि त्यांच्या उन्नतीसाठी त्यांना आर्थिक सक्षम करण्यासाठी हजार कोटीची तरतूद हे त्यांनी राज्य सहकारी बँकेच्या माध्यमातून आज केलेली आहे त्याची अधिकृत घोषणाही केलेली आहे ह्या तरतुदीमुळे ज्या महत्त्वाच्या योजना आम्ही मच्छीमारांच्या आर्थिक समृद्धीसाठी आणू पाहतो आहे ह्या हजार कोटीच्या तरतुदीमुळे त्यांना निश्चित पद्धतीने मोठं बळ मिळणार आहे आणि मच्छीमारांच्या उन्नती आणि उत्कर्षासाठी निश्चित पद्धतीने मोठा हातभार लावणार आहे